आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदीचं महत्त्व खूप आहे. धार्मिक कार्यामध्ये सुद्धा हळदीला खूप महत्त्व आहे आणि घरात स्वयंपाक तर हळदीशिवाय आपल्या हिंदू धर्मातला स्वयंपाक होतच नाही. असे हळदीचे इतके महत्त्व आहे ना, तर ही हळद घरच्या घरी कशी तयार करायची? आणि हळदीचे प्रकार पण खूप आहे. काळी हळद, दारू हळद, आंबे हळद, राजापुरी हळद, सेलम हळद, अशा हळदीचे खूप प्रकार आहे. तर काळी हळद आणि आंबे हळद ही तर खायला नाही आपण वापरत. आंबे हळदीचा उपयोग आपल्याला एखाद्या वेळेस काही खरचटलं असेल, काही कुठे सूज आली असेल तर आंबे हळदीचा उपयोग औषधी उपयोग होतो. आणि आपल्या या धार्मिक कार्यामध्ये या हळदीचा उपयोग खूप होतो. धार्मिक कुठलंही कार्य असो त्यामध्ये हळदीशिवाय धार्मिक कार्य पूर्ण होत नाही. एवढं महत्त्व आपल्या या हळदीचं हिंदू धर्मामध्ये आहे. आयुर्वेदिक महत्त्व म्हटलं तर तो खूपच आहे. हळदीचे निरनिराळे आयुर्वेदिक औषधामध्ये हळदीचा उपयोग होत असतो. तसेच या हळदीचा उपयोग फेसपॅकमध्ये होतो, फेस क्रीम तयार करण्यासाठी होतो, औषधी उपयोग होतो. कफ व पित्त दोष कमी करण्यासाठी सुद्धा या हळदीचा उपयोग असतो. शरीर शुद्ध करणारी, रक्त शुद्ध करणारी, सर्दी खोकला दमा लागतो ना त्या या हळदीचा उपयोग केला ना तर यापासून आपली सुटका होते. शरीर शुद्ध होतं, रक्त शुद्ध होतं हळदीमुळे. आणि खोकला लागलेला असतो ना तर गरम पाण्यामध्ये हे जर हळद टाकून तुम्ही पिली ना तर आपला खोकला 2 दिवसामध्ये जातो. आपल्या घशाला सूज आलेली असते किंवा डोळ्याचे जर विकार आले असतात तर हळदीचे फाये म्हणजे कापसाचे ओले ओले करून हळदीचे हे हळद तिच्यावर टाकली जाते आणि ते गरम करून डोळ्यावर ठेवले जाते, म्हणजे डोळ्याची सूजसुद्धा कमी होते आणि लाली जी येते ना डोळ्याला ते सुद्धा कमी होते. आणि फेसपॅक सौंदर्य वाढण्यासाठी किंवा शरीराचा कलर, चेहऱ्याचा कलर बदलण्यासाठी, गोरापान होण्यासाठी फेसपॅकमध्ये ह्या हळदीचा उपयोग होतो. सर्दी होणे, घसा दुखत असला तर हळदीचे गरम पाण्याने गुळण्या केल्या जातात. आवाज बसला असेल तर गरम पाणी पिलं, हळदीचं गरम पाणी पिलं ना तर आवाजसुद्धा आपला मोकळा होतो. रोज सकाळी जर तुम्ही नियमाने सकाळी गरम पाणी करून तुमच्याकडून जसं तुम्हाला जसं सहन होईल तिथपर्यंत गरम पाणी करून त्यामध्ये 1 चमचा हळद जर घेतली ना तुमच्या शरीरातले बरेच रोग या हळदीच्या सेवनाने कमी होतात. असे हे बहुगुणी उपयुक्त अशी ही हळद घरच्या घरी कशी तयार करायची ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. चला तर मग बघू आपण व्हिडिओला सुरुवात करू. वेळ न दवता व्हिडिओला सुरुवात. आणि हळद घेताना, हळद दळताना हळद कोणत्या प्रकारची घ्यायची, कशी घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. चला तर मग वेळ न दवता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही हळद तयार कशी करायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, मी हे बाजार मार्केटमधून हळद आणली. आता हळद म्हटलं म्हणजे हळदीचे प्रकार खूप असतात. आंबे हळद असते, दारू हळद असते, सेलमची हळद असते, असे विविध प्रकार निघालेले आहे हळदीचे. त्यापैकी बघा, मी हे सेलमची हळद आणलेली आहे. आता ही काही काही काय करतात, बाजारातून जशी आणली ना तशीची तशी दळायला नेतात. तर ही तशीची तशी दळायला न नेता, कारण ही दळताना खूप त्रास होतो आणि जाड दळली जाते, ती मऊ होत नाही. म्हणून काय करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. आपली हळद एकदम हळदीला खूप पिवळसर रंग आला पाहिजे आणि हळद एकदम बारीक दळली गेली पाहिजे. त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवते. हे बघा, त्या हळदीसाठी ना हे पाणी असं उकडायला ठेवायचं. हे पाणी उकळत आहे आता. आता बघा, हे उकळतं पाणी ना, या उकळत्या पाण्यामध्ये ही हळद टाकायची. हळू टाकायची, कारण कसं उकळतं पाणी असतं, त्याचे थेंब उडण्याची शक्यता असते. हे बघा, अशी टाकायची आणि अशी खालीवर करून घ्यायची. हे असं बघा, ही किती घाण पाणी निघतं हे हळदीवरचं हे. आणि ही अशी हिच्यात टाकल्यानंतर जवळजवळ 5 ते 6 तास हिच्यात राहू द्यायची, किंवा जर तुम्ही संध्याकाळी झोपायच्या वेळेस टाकली नंतर रात्रभर या पाण्यात राहू द्यायची आणि झाकून ठेवायची. आता आपण हिला झाकून ठेवू. जवळजवळ 4 ते 5 तास आपण या उकळत्या पाण्यामध्ये ही हळद राहू देऊ. हिच्यावर झाकण ठेवून देऊ. पुढची प्रोसिजर दाखवते तुम्हाला. हां, एक सांगायचं राहिलंच. हे ती हळद असते ना, आपण मार्केटमधून आणतो तेव्हा तिच्यातली अशी ही लेकूरवाळी हळद निवडून घ्यायची, जिला अशी ह्या गाठी असतात, हिला ही लेकूरवाडी हळद म्हणतात. ही गाठ असलेली ही लेकूरवाडी हळद एवढी शुभ मानली जाते ना, ते धार्मिक कार्यामध्ये तिला खूप मानाचं स्थान असतं. आणि घरामध्ये काही विशिष्ट दिवशी ही एका पांढऱ्या कपड्यात म्हणा थोडे तांदूळ आणि 1.25 रुपया का 1.5 रुपया एक सुपारी अशी आपल्या घराला छताला बांधली जाते. अशी लेकूरवाडी हळद आहे ना, हे बघा, ज्याला समजत नसेल त्याला सांगते मी, अशी गाठ असलेली ही लेकूरवाडी हळद. ह्या मी त्या हळदीच्या ह्याच्यातून निवडून घेतल्या. काही काहींना काही ओळखता येत नाही लेकूरवाडी हळद म्हणजे काय. तर काही काही एखाद्या वेळेस ब्राह्मण पूजेमध्ये किंवा कशात सांगतात की लेकूरवाडी हळद घ्या, आणा बुवा तुम्ही, तर मग ते समजत नाही लेकूरवाडी हळद म्हणजे काय, असा काही काही महिलांना प्रश्न पडतो. तर अशी गाठ असलेली ज्या हळदीला गाठ असते तिला लेकूरवाडी हळद म्हणतात.
पहा आता ही जी <clears throat> आपली हळद आहे ना, ही गरम पाण्यामध्ये टाकली होती, तिला जवळजवळ 4 ते 5 तास झाले. बघा ही कशी अशी वरती आली फुगून. हे बघा अशी अशी छान अशी हे पातळी होऊन गेली. आता हे बघा, आणि हे पाणी पहा, हिच्यावरचं किती घाण पाणी आलेलं आहे. तर आता हे आपण एका टोपलीमध्ये काढून घेऊ, निथळून घेऊ. हे बघा अशी टोपलीत निथळून घ्यायची आणि वरतून नळ सुरू करून द्यायचा. आणि हे बघा अशी ही जवळजवळ धुवून घ्यायची थोडी, म्हणजे हिच्यात जे अजून घाण पाणी असतं ना राहिलेलं ते पण सुद्धा निघून जातं. अशी धुवून घ्यायची हिला. हे बघा धुतल्यानंतर अशी एक खाली भांडं ठेवायचं आणि भांड्यावरती टोपली ठेवायची, म्हणजे हिच्यात जे पाणी असतं ते सर्व निथळलं जातं. हे बघा पाणी निथळल्यानंतर अशी ती उन्हामध्ये वाढत घालायची, एक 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 करून द्यायची. हे बघा त्यानंतर केल्यानंतर ही अशी ठेसून घ्यायची. हे बघा असं प्रत्येक खांडाईनं हे असं ठेसून घ्यायचं. असं ठेसून घ्यायचं आहे. अशी ठेसून घेतल्यानंतर हिचे खांड होतात बारीक बारीक, ते बारीक खांड करून घ्यायचे आणि जवळजवळ 3 दिवस ही उन्हामध्ये एकदम कडक वाढू द्यायची. सर्व हळद आहे ना हिचे असे तुकडे करून घेतले बारीक, अशी ठेचून घेतली तिला, म्हणजे ही ना उन्हात छान वाढते, मध्ये अशी ओली राहत नाही आणि पटकन वाढली जाते 2-1 दिवसात. म्हणून अशी ठेचून घ्यायची आणि हे बरोबर 2-3 दिवस ही वाढू द्यायची छान कडक उन्हात आणि नंतर गिरणीतून दळून आणायची. हे बघा बघू शकता आपण ती हळद बाजार मार्केटमधून आणल्यानंतर गरम पाण्यामध्ये धुतली होती आणि तिला अशी ठेचून ठेवली होती. बरं ही 3-4 दिवस मी अशी उन्हामध्ये वाढत घातली, एकदम कडक झाली आता. हे बघा अशी एकदम. आता ही गिरणीतून दळून आणायची. गिरणीतून दळून आणल्यानंतर तिची वर्षभरासाठी साठवणूक कशी करायची, त्यासाठी काय करायला पाहिजे ते मी तुम्हाला दाखवते पुढे. हळद तुम्ही गिरणीतून दळून आणल्यानंतर किंवा घरी मिक्सरवर बारीक केल्यानंतर संपूर्ण हळद बारीक करून घ्यायची आणि त्यानंतर संपूर्ण हळद बारीक केल्यानंतर किंवा गिरणीतून डंकातून दळून आणल्यानंतर आधी तिला अशी गाळून घ्यायची. पूर्ण गाळून झाल्यानंतर बघा तिच्यात असे हे बारीक बारीक कण येतात, उरलेले असतात, हे फेकून द्यायचे. या बारीक कण राहतात त्यासाठी संपूर्ण हळद गाळून घ्यायची.
हे बघा, बघू शकता अशी पूर्ण अशी घाण निघू शकते तिच्यामध्ये, म्हणून ही पूर्ण हळद गाळून घ्यायची. गाळल्यानंतर ती वर्षभर साठवणीसाठी तिला काय करायचं, तुमच्याकडे काचेची बरणी असेल ना तर शक्यतो काचेची बरणी घ्यायची. काचेची बरणी चांगली स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून, साबणाने घासून 2-3 पाण्याने धुवून उन्हामध्ये चांगली कडक वाळवायची. बघा, मी ही अशी काचेची बरणी घेतल्याने ही उन्हामध्ये अगदी कडक वाळू दिलेली आहे. आता वर्षभर साठवण्यासाठी तिचा कलर बदलू नये, तिला जाडं किडं लागू नये, त्यासाठी काय करायचं, आधी सर्वात आधी तळाशी हिंगाचा खडा ठेवायचा. हे बघा, बघू शकता हा हिंगाचा खडा आहे ना, हा असा तळाशी ठेवायचा आणि त्यावर हळद भरायची. अशी हळद भरल्यानंतर अर्धी बरणी येऊ द्यायची. हे बघा, अशी अर्धी बरणी भरल्यानंतर त्यामध्ये परत हिंगाचे 2 खडे ठेवायचे. बघू शकता असे परत हिंगाचे खडे असे मध्ये ठेवायचे वरती आणि त्यावर परत हळद भरायची. अशी संपूर्ण बरणीभर हळद भरून घ्यायची. बरणी पूर्ण भरल्यानंतर दाबून भरायची, त्यावर परत असे हे हिंगाचे खडे असे वरती ठेवायचे. बघा, असे हिंगाचे खडे वरती ठेवले आणि त्या वासानं या हळदीचा कलरसुद्धा फाकत नाही, नाहीतर काय होतं, हळदीचा कलर फिका होतो आणि हळदीच्या चवमध्ये सुद्धा फरक पडतो. तर अशी ही हळद वर्षभर टिकावी, तिला जाडं किडं लागू नये, तिचा कलर टिकून राहावा, त्यासाठी हा हिंग ठेवायचा असा 3 ठिकाणी. असे हे ठेवल्यानंतर याला पक्कं झाकण लावून घ्यायचं. झाकण लावून घ्यायचं. झाकण लावल्यानंतर तिला चांगली स्वच्छ अशी पुसून घ्यायची. पुसून घ्यायची. पुसल्यानंतर जिथे पाणी लागणार नाही, थंडी हवा लागणार नाही, तिथे त्या ठिकाणी अशा ठिकाणी ही बरणी ठेवून द्यायची. म्हणजे आपलं हे वर्षभर हळद टिकून राहते. आणि ही आपली हळद आहे, हिचा कलर घरी आपण तयार केलेली, हिच्यात बेसन नसते. तर घरी बघा, घरी तयार केलेली शुद्ध हळद आहे ही, शुद्ध हळद. तर ही कशी ओळखावी ते मी तुम्हाला दाखवते एकटी. हे बघा, असा काचेचा ग्लास घ्यायचा आणि काचेच्या ग्लासामध्ये अगदी चिमूटभर आपली घरची हळद असते ना ती टाकायची.
हे बघू शकता, हळूहळू आपली ही हळद घरची शुद्ध हळद आहे ना, त्यामुळे ही तळाशी बसते. हे बघा, चालली हळूहळू ही तळाशी बसायला, बघू शकता तुम्ही. आणि तुमची रेडीमेड जर हळद असली ना, तिच्यामध्ये कलर असतो, तर ती अशी तळाशी बसत नाही, तो कलर अशा वरच्या वरतीच तळतो आणि खाली पाणी आपलं नेहमीचं पाणी असतं ना ते राहतं. अशी तळाशी शुद्ध भेसळयुक्त हळद बसतच नाही. आणि कलर पण हे जे पाणी असतं ना हे ते एकदम पिवळा कलर होतो. म्हणून अशी घरची तयार केलेली ही शुद्ध हळद असते. अशी घरची तयार केलेली हळद कशी तयार केली मी, त्यासाठी मी तुम्हाला कलर टिकण्यासाठी, वर्षभर टिकण्यासाठी सर्व टिप्स तुम्हाला सांगितलेले आहे या व्हिडिओमध्ये. आणि रेडीमेड हळद भेसळयुक्त असते आणि आपल्या शरीरात तिच्यामध्ये केमिकलचे कलर टाकलेले असतात, त्यामुळे शरीराला सुद्धा अपाय होऊ शकतो. म्हणून घरच्या घरी ही हळद अशी तयार करायची. मार्केटमधून न आणता डायरेक्ट तिच्यावर कशी प्रक्रिया करायची, ती कशी धुवायची, कशी उगायची, सगळ्या टिप्स मी तुमच्यासमोर शेअर केलेल्या आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे तुम्ही बेल आयकॉनचं बटन दाबा. बेल आयकॉनचं बटन दाबलं म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. स्वस्त खा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.